हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा व्हिडिओ किंवा आजचा मिनी ब्लॉग आहे अद्वैत रिलेटेड. आता अद्वैतला जशी सुट्टी लागली आहे, त्याने पूर्णपणे डोकं उठवलं आहे की त्याला आजीबाबाच्या हाऊसला जायचं आहे. जेवताना, उठताना, झोपताना सारखं तेच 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 चालू आहे. तर आता आम्ही इतकं वैतागून गेलो, आम्हाला वाटलं नव्हतं की तो व्यवस्थित राहील, कारण कधी आम्ही असं त्याला एकटं सोडलं नाही. मी फक्त एकदा कोकणात गेलते एका रात्रीसाठी, पण त्याचे वडील त्याच्याजवळ होते आणि बाकी वेळेस मी माहेरी होते तर मी त्याच्यासोबत होते, तर त्याचे वडील नव्हते. आणि असं काही नाही, मुलं खूप लहानपणी पण वेगळी राहतात आणि मी मी सुद्धा स्वतः राहिलेली आहे गावी माझ्या आजोळी. पण प्रॉब्लेम असा आहे की शक्यतो मुलं राहतात आजीबाबांकडे वगैरे, पण अद्वैतचं कसं आहे ना, तो खूप जास्त आपण काय म्हणूयात की करामती आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं, त्याला आगीला हात लावायचा असतो कुठंतरी, जिथं कुठं अगरबत्ती आहेत, दिवे आहेत, किंवा वर कुठंतरी चढायचं असतं, वरून खाली उड्या मारायच्या असतात आणि त्यामुळं मग भीती वाटते जरा. मागे एकदा आम्ही गा गावी होतो सासरी, तर तिथे काय त्याला दोन वर्षाचाही नसेल तो, एक दिवसभर त्याच्याजवळ मी बसून होते. एक पाच मिनटं फक्त मी त्याला सोडलं, पाहुणे आले तर पाणी द्यावं म्हणून मी आतमध्ये गेले, त्यावर पोरगं पायऱ्या उतरून पुढे रस्त्याला लागलेलं पूर्ण. आमच्या घरासमोर फोर लेन हायवे ना, तर तेव्हापासून मला फार भीती वाटते, मला त्याला कुठेच एकट्याला पाठवू वाटत नाही. पण त्याने इतकं म्हणजे इतकं डोकं आऊट केलं आहे की विचारता सोय नाही आहे. बघायचं आहे का तुम्हाला? हे बघा अद्वैत, कुठे जायचं आहे तुला?
Huh? Uh, I Baba house.
आजीबाबा हाऊसला नको ना जाऊ, मी मिस करेल ना तुला.
But I wanna go.
Why you want to go?
Because I have I love I Baba house. I
Because you love Aji Baba house.
Uh, I I love Aji Baba.
You love Aji Baba?
Yes.
मग आजी बाबाला त्रास देऊ नको तिकडे.
Okay.
जेवण वगैरे व्यवस्थित करायचं.
Uh, जेवण?
हां, भाजी चपाती खायची, एग रोल खायचा, हां चकुली खायची. ओके?
ओके.
बाकी बिस्किट, मॅगी तसलं काही मागायचं नाही बाबांना. ओके?
ओके.
मग तुला जायचं?
येस.
असं करू, mummy, daddy and Advait going to the Aji Baba house.
But I wanna go Aji Baba and Adi going in grey car with I Baba's house.
अच्छा, बाबांच्या ग्रे कारमध्ये जायचं आहे फक्त आजी बाबा आणि अद्वैतला?
येस.
मग ठीक आहे, डॅडीला नको, मम्मीला येऊ दे ना, मी येते तुझ्यासोबत. I am coming with you, take me with your car. मला घेऊन जा तुमच्या कारमध्ये ना.
But but say bye bye going in the I Baba house.
काय मी बाय बाय म्हणू? तू नको जाऊ दादा, I will miss you.
But I'm not miss you, mommy.
You are not missing me?
Yes.
I will cry here. मी रडेल दादा इकडं. Don't go.
Oh, I wanna go.
हे असं चालू आहे. सात आठ दिवस झालं हेच चालू आहे, जेवताना, उठताना, झोपताना. मग आता शेवटी वैतागून आजीबाबांना फोन लावलेले आहेत आम्ही की आता त्याला यायचं आहे. म्हटलं ठीक आहे, घेऊन जा, कारण तो ऐकायलाच तयार नाही आहे. पण माझे इन्स्ट्रक्शन खूप आहेत त्यांना, हे खायला द्यायचं आहे, ते द्यायचं नाही आहे, कंपाऊंडच्या बाहेर मात्र त्याला सोडायचं नाही आहे, कंटिन्यू एका माणसाने त्याच्यासोबत राहायचं आहे, त्याच्या अननेसेसरी ज्या हट्ट आहेत ते पुरवायचे नाही, किंवा मग त्यांचं असं असतं की त्याने मागितलं की घेऊन यायचं. अशा खूप साऱ्या रिस्ट्रिक्शन्स वगैरे दिल्यात मी. आता आजीबाबा त्याचे येणार आहेत, कारण तो रोज सकाळी दिवसातून उठला की अगोदर आजीबाबाला फोन लावणार, दुपारी लावणार, रात्री लावणार, कुठे आहेत तुम्ही, निघाले का तुम्ही, कुठे आहेत तुम्ही, निघाले का तुम्ही, हेच चालू आहे त्याचं. त्याने म्हणजे त्यांना पण अजिबातच चैन पडून दिलेली नाही आहे. त्याच्यामुळे आता ते येत आहेत. म्हटलं बघूयात आता, त्याचं इतका हट्ट चालला आहे तर नेऊन बघा म्हटलं, राहिलं तर ठीक आहे, नाही राहिलं तर मग माझ्या पुन्हा आणून सोडा माझ्याकडे. आणि सांगितलं आता रिस्ट्रिक्शन्स काय काय घ्यायचे आहेत, काय काय काळजी घ्यायची आहे, कारण तो खूप जास्त आपण काय म्हणू शकतो खेळकर आहे. बाकी तसला रडणार तर नाही, तो मलाही माहिती आहे, व्यवस्थित राहील, खाईल पिईल, त्रास देणार नाही, आमची आठवण काढणार नाही, तेवढं मी शुअर आहे. पण तो खूप जास्त खेळकर आहे, खोड्या करतो, किंवा मला त्याची सवय आहे किंवा त्याच्या वडिलांना त्याची सवय आहे की एक मिनटं शांत झाला तो तर काहीतरी करतो आहे, आम्ही लगेच क्विक बघतो की तो कुठे आहे काय आहे. तसं अजून एवढी बारीक सवय नाही आहे तिथल्या लोकांना. तसं पहिल्यापासून खूप वेळा तो आजोळी राहिलेला आहे माझ्यासोबत. तर आहे माझी आई वगैरे लक्ष चांगले देतात त्याच्याकडे. पण प्रॉब्लेम असा आहे ना की तो म्हणजे असं तुम्हाला असं दोन मिनटात गुंगारा देतो, तुम्ही झोपले की किंवा तुम्हाला झोपी लावणार आणि मग तो उठणार बरोबर तिथून. तर ते जर असं मला थोडं ट्रिकी वाटतं. बघूयात आता काय आणि कसं मॅनेज होतं आहे. तर आता आजीबाबांना एक फोन लावूया त्याच्या मोबाईल आणतात, बघूयात आता आजीबाबांसोबत काय बोलतो आहे. जर आजीबाबा येणार असतील आज तर मग त्याची बॅग पॅक करावं लागेल मला, थोडंफार काहीतरी अभ्यासाचं द्यावं लागेल त्याचं, त्यानंतर न त्याचे कपडे, त्याच्या थोड्याशा खेळण्या, तिथेही खेळण्या भरपूर आहेत आजीबाबाकडे, है ना. Your toys in that आजीबाबा house ना?
Yes, I like toys with Alibaba house.
Okay. आणि कोण कोण आहे आजीबाबाला? आजीबाबा हाऊसच्या घरी कोण कोण आहे? आजी, बाबा,
Aji and Baba? Baba.
अजून कोण आहे?
Mommy.
मामी आणि
Uh, Mama.
Hello.
Hello.
What? Where are you driving?
हा, निघालो निघालो, ड्रायव्हिंग करताय काय? निघालो आम्ही यायला.
Yay! You get your backpack?
हा.
You take your backpack?
Bag आणली का तुमची म्हणतोय.
काय म्हणतो?
बॅग आणली का तुमची?
हा, हे काय बॅग आणली, तुला खाऊ घातलाय.
Oh, yay!
काय खाऊ आणला?
Kai County, Kai County.
अं, टरबूज आणलं, परत अं, कैऱ्या, अजून पंजाबी तडका, शेव.
Yay! Now next.
येतो आम्ही आता ना.
Okay, take take your uh take your Baba's today. Who's your Baba's car?
अगं, बाबाच्या कारचा कलर कोणता आहे? कोणची गाडी आणली?
रेड रेड सांगितलं ना.
Ari, oh, it's a red car, not a gray car. It, it's a red car.
मध्ये.
हं.
Yes, I want to go in a car with I Baba house.
मी येते तुझ्या बरोबर हा.
But I,
आजी आजी बाबा, Advait and mummy is going to आजी बाबा house.
Uh, eh, eh, mommy's not going. I want to go Aji, Baba, and Adi going to a car from I Baba house and playing some toys.
आणि मम्मी?
Mommy नाही येणार.
मम्मी नाही आहे ना?
नाही.
नको म्हणतोय मम्मीला.
हा, बर, चल ये म्हणा, लवकर ये आजीला म्हणा.
लवकर या आजी.
हं.
हा हा लवकर येते, लवकर येते.
मी बॅग पॅक करतो.
मी मी बॅकपॅक करतो.
बरं बरं बरं.
पण uh, चुका.
लवकर येते हा. हा, ठेवा ठेवा.
ये, आजी बाबा is coming. जाणार आजी बाबा हाऊसला?
Yes.
आजी बाबाचं ऐकायचं तिकडे.
Okay.
मामीचं ऐकायचं.
Okay.
मामाला त्रास नाही द्यायचा.
Okay.
हा, छान प्ले करायचं, दुपारी जुजू करायची.
Okay.
जेवण करायचं चांगलं.
Okay.
No biscuit, no Maggi, no ice cream हे मागायचं नाही.
Okay.
हा, बाबाच्या मागं लागायचं नाही.
Okay.
कंपाऊंडच्या बाहेर जायचं नाही.
Okay.
आता ओके ओके म्हणतोय, जर नाही ऐकलं तर तिथे मी घ्यायला येईन ना तुला, घेऊन येईन मी बॅग परत जर नाही ऐकलं तर. ऐकशील ना?
Yes.
सकाळी लवकर उठायचं, ब्रश करायचं,
Okay.
Bathing करायचं आजीकडून.
Yes.
ठीक आहे, त्रास देऊ नको.
ठीक आहे. नाही.
ओके, चला let's go to pack your bag.
Pack your bag.
Yes.
Yay.
बघितलं मंडळी, अद्वैत असा दिवसभर गॅलरीत जाऊन आजीबाबाची वाट बघत होता, चक्कर मारत होता. त्याला असं झालं होतं की ते कधी येतील. आणि फायनली ज्यावेळेस आजीबाबा आले, त्याला कळालं, त्यांचा कॉल आला, तर तो खाली त्यांना आणायला धावतच गेला आणि खालून मग आजी आजोबांना तो घेऊन आला. आणि आल्यानंतर पण इतका खुश होता की बघा कोण आलाय. आणि त्याला असं झालं की आता आजी बाबा आले त्यांनी मला लगेच घेऊन निघावं, पण ते आजची रात्र थांबणार आणि उद्या सकाळी त्याला घेऊन जाणार होते. पण त्याला ती एक रात्रसुद्धा इथे कटत नव्हते. त्याच्या तोंडावरचा आनंद तुम्ही बघू शकता. त्याला फार आनंद होतो आजीबाबा हाऊसला जायला किंवा आजीबाबा किंवा मामा मामी कुणी आलं तर. तर बघूयात आता जाईल आजीबाबांसोबत कसं राहतोय, बघूया आता आपण. आजीबाबा हाऊसला नको जाऊ.
Yes. Mm, but I wanna go Alibaba house.
You want to go आजीबाबा house?
Yes.
Okay, लवकर या.
Bye bye. Look here.
आता हे दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला रेडी झाला आहे आणि जायला निघाला आहे. तर बघा आता त्याची बॅग त्याला स्वतःलाच ओढत न्यायची आहे. तो काय कोणाला बॅगला हात लावू द्यायला तयार नाही आणि किती एक्सायटेड आहे. मला वाटलं होतं की फक्त म्हणतोय हा कशाचा जातोय, पण नाही, तो फार एक्सायटेड होता जाण्यासाठी. तो जातानाही रडला नाही किंवा काही नाही आणि रस्त्यात पण त्याने नाव घेतलं नाही. त्यानंतर गेल्यानंतरही तो अजिबात त्याने नाव वगैरे घेतलेलं नाही आहे गेल्यापासून. आज दुसरा दिवस आहे. आम्हालाच अजिबात करमत नाही आहे, घरात बसावंसं वाटत नाही. आम्ही कुठेतरी ह्या मैत्रिणीकडे त्या मैत्रिणीकडे जाऊन बसते मी तर. मला तर घरात अजिबातच करमत नाही आहे, कारण त्याची सवय झालेली आहे खूप. पण त्याने मात्र नाव काही काढलेलं नाही आहे. तिथे आरामात तो ॲडजस्ट झालेला आहे, खेळतो आहे. फोन केला तरी काय खाल्लं काय नाही बस बस तेवढंच सांगतोय, बाकी जास्त बोलत नाही. त्याला असं वाटतं की घ्यायला येतात का काय मला परत. चला म्हणजे तो चांगल्या पद्धतीने राहणार होता हे मला आधीच माहिती होतं, फक्त आता त्यांना त्रास देऊ नये जास्त एवढंच. त्रास इन the sense तो खेळकर आहे तर सारखं त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं बस तितकंच. बाकी तर तसं तो रडत नाही किंवा मग कुठली गोष्टीचा हट्ट करत नाही. जे बनवल ते खातो, भाजी वगैरे त्याला आवडतं. फक्त आता यांना त्याला हँडल करता आलं पाहिजे, कारण त्याला माहिती आहे की आजीबाबांना आपण काही मागितलं की ते देतात, तर यांना ते ॲडजस्ट झालं पाहिजे. काही मागितलं तर यांनी त्या गोष्टी त्याला देता कामा नाही. बस एवढीच अपेक्षा आहे. आता बघूयात.
Zoom, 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 जाऊया मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया.
तिकडूनच काढा मग म्हणून मेहनत होती. इकडचं उघडा पाणी इकडे.
मामाच्या गावाला चालला तू?
हा, Bye bye.
Bye bye. जा तिकडं, तिकडे मिकी माऊस जम्पिंग येणार आहे.
Yeah. Yeah.
त्रास देऊ नको हा. किती मला
Nah.
नको ना जाऊ, नको ना जाऊ, नको जा, नको जा, नको जा. त्रास द्यायचा नाही, माग लागायचं नाही, उन्हात खेळायचं नाही काय. आणि भाजी पोळी खायची हा?
हा मग ना.
भाजी पोळी खा छान.
Huh.
जा.
Bye bye.
No. Bye bye. Have a good day.
Have a great day.
घेते ना.
लवकर या.
Okay, yeah.
करा बंद करा. Bye bye.
Bye bye.
रडू नको हा.
Okay. Bye.
किती?
किती द्या.
हम्म, चल.
अशा पद्धतीने फायनली अद्वैत आजीबाबांबरोबर गेलेला आहे आजीबाबाच्या हाऊसला आणि छानपैकी तो तिथे सुट्टी एन्जॉय करणार आहेत. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.